महापालिकेतील गटनेत्याचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून नरेंद्र काळे यांची निवड झाल्यानंतर आता शहराचं लक्ष थेट महापौर आणि उपमहापौर निवडीकडे लागलं आहे. भाजपने महापालिकेवर स्पष्ट बहुमत मिळवत एक हाती सत्ता स्थापन केल्यानं पुढील सत्तासूत्र कोणाच्या हाती जाणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महापौर पदासाठी भाजपमध्ये अंतर्गत हालचालींना वेग आला असून इच्छुकांची संख्या वाढली आहे. अनंत जाधव, विनायक कोंड्याल आणि डॉक्टर किरण देशमुख यांच्यात जोरदार चुरस निर्माण झाली असून तिन्ही नावांची शहरभर चर्चा सुरू आहे. यंदाच्या महापालिका निवडणुकीत भाजपने दमदार कामगिरी करत तब्बल शहाऐंशी नगरसेवक निवडून आणले आहेत. या घवघवीत यशामुळे सत्तेची सर्व सूत्रे भाजपकडे आली असली तरी महापौर पदासाठी योग्य चेहरा कोण यावरून पक्षांतर्गत रणनीती आखली जात आहे. दरम्यान अनुभव, कार्यक्षमता आणि संघटनात्मक पकड असलेल्या नेतृत्वालाच महापौर पदाची संधी द्यावी अशी जोरदार मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे. त्यामुळे अंतिम निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले असून पुढील काही दिवसात राजकीय घडामोडींना आणखी वेग येण्याची चिन्ह आहेत.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.